आपलं कर्तव्य आहे की आपण आज महायुतीचे जे अधिकृत उमेदवार आहेत संजय दादा मंडलिक साहेब यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं आहे. आपल्याला कुठेही आपल्या प्रचारात कसूर सोडता कामा नये. भारतीय जनता पार्टी देशातली अशी पार्टी आहे जी विचारांवरती अवलंबून आहे, जी संघटनेवरती अवलंबून असणारी देशातली सगळ्यात मोठी पार्टी आहे. विरोधकांच्याकडे टीम कशाची आहे? त्यांना साधं कॅप्टनचा चेहरा लावायला सुद्धा चेहरा नाही आहे. त्यांच्या कॅप्टनचा चेहरा दिसतो का? आमचा एकच कॅप्टन आहे, नरेंद्र मोदी. आम्ही अभिमानाने त्यांचा फोटो लावतो, अभिमानाने त्यांचा फोटो घेऊन मिरवतो. प्रत्येक आमच्या होर्डिंगवरती, जाहिरातावरती मोदींचा फोटो आहे. अभिमान आहे आम्हाला आमच्या कॅप्टनचा. प्रचाराची पातळी कधीच खाली नव्हती. आणि छत्रपतींच्या विरोधात कोणीतरी सर्वसामान्य नेता उभा राहतोय ही ही या देशासाठी पहिली वेळ नाहीये, हे मला पहिला तुम्हाला सांगू दे. आज साताऱ्यात उदयन महाराज लढणारच आहेत निवडणूक, त्यांच्याही विरोधात महाविकास आघाडी कोण ना कोणतरी उमेदवार देणारच आहे. त्यामुळे छत्रपतींच्या विरोधात कोणीतरी उभं राहिलंय म्हणजे त्यांनी छत्रपतींचा अपमान केलेला आहे आणि पर्यायाने कोल्हापूरच्या जनतेचा अपमान केलेला आहे आणि अस्मिताचा अपमान केलेला आहे. या सगळ्या गोष्टी मला पटत नाही. शेवटी हा खेळ आहे, राजकारण आहे. तुम्ही देशाच्या निवडणुकीमध्ये उभा राहिलेला आहात, तुम्ही उमेदवार म्हणून आहात, आम्ही उमेदवार म्हणून सामोरं जातोय. आम्ही नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवतोय, त्यांचा फोटो लावून निवडणूक लढवतोय. आमच्या कॅप्टनला सोबत घेऊन आम्ही ही मॅच खेळतोय. तुमच्याकडे चेहरा नाही म्हणून तुम्ही महाराजांना गळ घातली, कारण आज काँग्रेसकडनं उभं राहायला खरं तर त्यांच्याकडे उमेदवार सुद्धा नसावा, म्हणून शेवटी त्यांना महाराजांच्याकडे जाऊन गळ घालायची वेळ आली. त्यांचा वापर करणाऱ्यांच्या वरती मला विश्वास नाही, त्यांची ढाल करून लढणाऱ्यांच्या वरती माझा आक्षेप असणार आहे. माझं जे इथून पुढचं जे प्रत्येक भाषण होईल किंवा प्रत्येक मुद्दा मी जो सांगेन तो त्यांच्यावरती आक्षेप ठेवणार आहे ज्यांनी छत्रपती महाराजांचा या निवडणुकीत वापर केलेला आहे, कारण त्यांना दाखवायला चेहरा नव्हता. खरं तर या निवडणुकीमध्ये त्यांनी उतरू नये अशी भावना मला वाटतं पालकमंत्री साहेबांनी सुद्धा व्यक्त केली होती, केवळ एवढ्यासाठी की या निवडणुकीत उतरलं की काही ना काहीतरी अंगावरती उडणार. जसं मी तुम्हाला मॅचचं उदाहरण दिलं, आता तुमचा खेळाडू मॅच मध्ये आहे म्हटल्यावरती मला आउटच करायचं नाही आणि कोणी माझ्यावर बॉलच टाकायचं नाही असं होऊ शकत नाही ना. माझी विकेटच कुणी घ्यायची नाही असं होऊ शकत नाही. मॅच आहे, आम्ही शंभर टक्के विकेट घ्यायचा प्रयत्न करणार, शंभर टक्के जोर लावणार नाही. पण जर कुणी ही निवडणूक वैयक्तिक महाडिक विरुद्ध पाटील करत असेल तर मात्र मी सुद्धा गप्प बसणार नाही आणि तुम्ही सुद्धा गप्प बसायचं नाही.
ही निवडणूक आहे काँग्रेस पक्षविरुद्ध भाजप पक्षाची. ही निवडणूक आहे दोन पक्षांच्या विचारातल्या अंतराची, दोन पक्षाच्या वैचारिक मतभेदाची आणि ही निवडणूक आहे ती आपल्या देशाच्या पंतप्रधानांची. देशाच्या पंतप्रधानांना आपल्याला पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून देशाचं नेतृत्व त्यांच्या हातात देण्याची. त्यामुळे ही निवडणूक छत्रपती विरोधात संजय दादा मंडलिक नाही आहे, ही निवडणूक आहे माझ्या नेत्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याची. ही निवडणूक आहे देशाची आणि त्याच दृष्टीनं प्रत्येकाने ह्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. कुणी घाबरायचं काम नाही. प्रत्येकाच्या मनात पहिल्यांदा उमेदवारी घोषित झाल्यावरती हेच प्रश्नचिन्ह आलं असेल की आता आपण महाराजांच्या बद्दल काय बोलणार, लोक आपल्याला नावं ठेवतील घराण्याबद्दल बोललं तर. काही गरजच नाही आपल्याला छत्रपती घराण्यावरती बोलायची, कारण गादीला मान आहे पण मत, त्याच्यामुळे हे कायम लक्षात ठेवा, मान गादीला खरं मत.
केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार.